नमस्कार मि विद्यार्थी मित्रांनो, ASK academy मध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण भारतीय राज्यघटनेतील ठळक वैशिष्ट्ये या प्रकारात ठळक वैशिष्ट्यांपैकी एक वैशिष्ट्य असलेले सर्वात भारतीय राज्यघटना ही सर्वात मोठी लिखित घटना आहे. भारतीय राज्यघटना ही सर्वात मोठी लिखित घटना आहे, हे एक ठळक वैशिष्ट्य आहे. भारतीय संविधानामध्ये सुरुवातीला मग तीनशे पंच्याण्णव कलमे होती, आठ अनुसूची होत्या, बावीस भाग होते. जर संविधान स्थापन झालं त्यावेळेस जर तीनशे पंच्याण्णव कलमे होती तर मग आज अस्तित्वात किती कलमे आहेत? तर ती आहेत मित्रांनो चारशे सत्तर. त्यावेळी अनुसूची आठ होत्या, तर मग आता आहेत बारा. भाग त्यावेळी बावीस होते, तर भाग आहेत आता सध्या पंचवीस. तर कुठे नेमकं संविधानात कुठे कुठे बदल झाले आणि कसे कसे झाले, त्याबाबतच्या अनुसूच्यांमध्ये काय काय नमूद आहे, कुठल्या कलमांबाबत काय नमूद आहे हे आपण बघणार आहोत. आणि सध्याचे चार चारशे सत्तर चारशे सत्तर कलम जरी असले तरी सगळ्यात शेवटचं कलम आहे तीनशे पंच्याण्णव. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की मध मधल्या कलमांमध्ये ॲडिशन केलेले आहेत, त्यामुळे शेवटचं भारतीय संविधानातील शेवटचं कलम आहे तीनशे पंच्याण्णव आणि आपले सगळे एकूण कलम आहेत चारशे सत्तर. हे लक्षात असू द्या मित्रांनो. आता पूर्वी आठ अनुसूच्या होत्या आणि आज बारा अनुसूच्या आहेत. तर मग प्र कोणत्या कोणत्या अनुसूचीमध्ये काय आहे किंवा कोणत्या कोणत्या परिशिष्टामध्ये काय काय दिलेलं आहे ते आपण बघू. तर पहिल्या अनुसूचीमध्ये पहिल्या अनुसूचीमध्ये आहे राज्य आणि केंद्र यांचे प्रदेश, त्या प्रदेशांची नावे आणि त्यांचं क्षेत्र कुठून कुठे आहे. तर त्या संबंधित कलम कोणती आहेत मित्रांनो? एक ते चार. एक ते चार कलमामध्ये राज्य व केंद्रशासित प्रदेशांची नावे आणि त्यांची राज्यक्षेत्रे दिलेली आहेत. झालं, एक अनुसूची झाली. दुसरी अनुसूची आहे, त्याच्यामध्ये काय आहे मग? तर वेतन व भत्ते. मग त्यामध्ये कुणाचे कुणाचे वेतन व भत्ते आहेत? तर त्याच्यामध्ये राष्ट्रपती, केंद्राचे मंत्री, लोकसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, राज्यसभा सभा राज्यसभा सभापती, उपसभापती, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, नियंत्रक व लेखापाल, महालेखापाल, राज्यपाल, राज्याचे मंत्री, विधानसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, विधान परिषद सभापती, उपसभापती आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश याबाबत आहे.
याबाबत अनु अनुसूची दोनमध्ये सांगण्यात आलेले आहे. मग अनुसूची तीनमध्ये काय आहे मित्रांनो? तर अनुसूची तीनमध्ये देण्यात आलेले आहे आपल्या मंत्र्यांचे शपथाचे नमुने. तर त्याच्यामध्ये कोणते कोणते लोक आहेत? तर केंद्राचे मंत्री, संसद सदस्य उमेदवार, त्यांची वेगळी शपथ असते मित्रांनो, संसद सदस्य, परत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, नियंत्रक व महालेखापाल, राज्याचे मंत्री, विधिमंडळ सदस्य उमेदवार, विधिमंडळ सदस्य आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्या शपथेचे नमुने आहेत. ही झाली तिसरी अनुसूची. आता चौथ्या अनुसूचीमध्ये काय दिलेलं आहे मग? तर राज्यसभेतील जागांची विभागणी. राज्यसभेमध्ये कुठून किती जागांसाठी किती उमेदवार येतील याची विभागणी दिलेली आहे. पाचव्या अनुसूचीमध्ये अनुसूचित क्षेत्रे व आदिवासी क्षेत्रे, अनुसूचित क्षेत्रे आणि आदिवासी क्षेत्रे यांचे प्रशासन व नियंत्रण याबाबतच्या तरतुदी दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम हे चार राज्यांव्यतिरिक्त जेवढे काही अनुसूचित क्षेत्रे, आदिवासी क्षेत्रे त्यांचं प्रशासन आणि नियंत्रण दिलेले आहे. ह्या चार राज्यांकरता ही अनुसूची लागू नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. तर मग मग ह्यांच्याकरता कोणती कोणती अनुसूची आहे का? आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम ह्या राज्यांना नाही आहे पाचव्या अनुसूचीमध्ये. मग कोणत्या अनुसूचीमध्ये? तर ते सहाव्या अनुसूचीमध्ये दे प्रशासन आणि नियंत्रण करण्याबाबतच्या तरतुदी दिलेल्या आहेत. आता सातवी अनुसूची. सातव्या अनुसूचीमध्ये केंद्रसूची, राज्यसूची, समवर्ती सूची ह्या हे विषय आहेत. आणि